आहे हिंदू सेवा महोत्सव, त्या ठिकाणी आज आपण सामूहिक अग्निहोत्र करणार आहोत. प्रत्यक्ष अग्नीची या ठिकाणी आपण आहुती देऊन आराधना करणार आहोत, उपासना करणार आहोत. मी सर्वांना विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट आणि हिंदू सेवा महोत्सव पुणे यातर्फे अग्निहोत्रासाठी आमंत्रित करत आहे. जे विश्व या विश्वामध्ये ज्या अग्नीची उपासना वेदांमध्ये सांगितलेली आहे त्याचं सुलभीकरण, त्याचं प्रगटीकरण परमसद्गुरू श्री गजानन महाराज अक्कलकोट शिवपुरी यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस साली मी श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन अशी प्रतिज्ञा घेऊन ज्याचं प्रकटन केलं आहे, तो उपासना विधी, तो अग्निहोत्र विधी आपण याच ठिकाणी आज सर्वजण मिळून करणार आहोत. त्याला आम्ही सामूहिक अग्निहोत्र असं म्हणतो. यासाठी आपल्याला एक अग्निपात्र दिलेलं आहे. त्या अग्निपात्रामध्ये गाईच्या शेणाच्या गौऱ्या रचलेल्या आहेत, तांदूळ तुपाची आहुती आहे, कापूर अग्नी प्रज्वलित करण्यासाठी आहे आणि ठीक संध्याकाळच्या आजच्या पुण्याच्या स्थानिक सूर्यास्ताला आपण अग्नीचे मंत्र म्हणून इथे आहुती देणार आहोत. कृपया सर्वांनी प्रथम बसून घ्यावे. जे सर्व उपस्थित या ठिकाणी मान्यवर आहेत, जे काही खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसले असतील त्यांना मी एक दहा मिनिटाकरता विनंती करतो की त्यांनी प्रत्यक्ष अग्नीची उपासना करण्यासाठी आपल्यासमोर दोन ठिकाणी अग्निपात्राचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या अग्नि उपासनेचा आपल्याला इथं प्रत्यक्ष अनुभव घेता येईल, त्यासाठी ती रचना आहे. हे सर्वांसाठी विनामूल्य असं एक प्रात्यक्षिक आहे. अग्निहोत्र हा विधी रोज सकाळ संध्याकाळ म्हणजे ठीक सूर्यास्ताला आणि सूर्योदयाला करायचा आहे. त्याकरिता आवश्यक अशा पाच गोष्टींचं आपल्याला एकत्रीकरण करायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम अग्नीचं पात्र जे आपण पुढे बघता आपल्यासमोर ठेवलेलं आहे, त्यामध्ये गाईच्या शेणाच्या गौऱ्या रचलेल्या आहेत आणि अग्नी प्रज्वलित करायला तान कापराची एक वडी किंवा दोन वड्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. काड्यापेटीने तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी अजून अवधी आहे, हे ठीक पाच मिनिटं आधी करायचं आहे. आजचा स्थानिक सूर्यास्त पुण्यातला सतरा वाजून एकोणसाठ म्हणजे साधारण सहा वाजता आहे, त्यावेळेस आपण करणार आहोत. त्यासाठी दोन मंत्र म्हणायचे आहेत, त्याचे मी इथे उच्चारण करतो आणि त्यानंतर अक्कलकोट निवासी सत्यधर्म प्रणेता परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांचे नातू डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराज यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीत आपल्याला पुढील मार्गदर्शन लाभणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं पुण्यातल्या या हिंदू सेवा महोत्सवामध्ये स्वागत. आलेल्या प्रत्येकाला एकच विनंती आहे की आपण अग्निपात्रासमोर बसून घ्यायचं आहे. पुढे दोन रांगा आहेत, त्यानंतर काही सोफ्यांची अरेंजमेंट असल्यामुळे तिथे आपण अग्निपात्र ठेवलेलं नाही आहे. त्यानंतर मागच्या भागामध्ये अग्निपात्र ठेवलेली आहेत आणि ही पात्र आपल्याला पाच मिनिटं आधी प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित पात्रामध्ये आहुती द्यायची आहे. त्यासाठी तांदूळ आणि तूप याचं एकत्रीकरण करून एका वाटीमध्ये द्रोणामध्ये ठेवलेलं आहे.
अग्निहोत्र करण्यासाठी मंचावर मी सर्व आयोजकांचं स्वागत करणार आहे. त्यामध्ये किशोरजी एनपुरे आहेत, संदीप सारडाजी आहेत, अशोक गुंदेजाजी आहेत, राधेश्यामजी अग्रवाल आहेत, विक्रम शेठ आहेत, राजन बाबू आहेत. यांनी मंचावरती बसून घ्यायचं आहे. साधारण एक पुढच्या पाच मिनिटात महाराजांचं आगमन होईल. त्यानंतर आपण अग्निहोत्र करणार आहोत. पात्र प्रज्वलित करायला मी आपल्याला सांगेल. आणि या ठिकाणी आज एकत्र झालेल्या सर्व पुणेकरांचं स्वागत. मी आहुतीचे मंत्र म्हणणार आहे, माझ्या बरोबर म्हणून अग्नीमध्ये आपण आहुती द्यायची आहे. त्यानंतर दोन ते तीन मिनिटं आपण ध्यान करणार आहोत आणि त्यापुढील मार्गदर्शन डॉक्टर पुरुषोत्तमजी राजेमध्ये आपल्या सर्वांचे पात्र प्रज्वलित झालेले आहे. अग्नये इदं नमः, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः.
यद्वदामृतमक्षरं स्वाध्याय निरतो भवेत्. एष एव हि युक्तः सत्यधर्मः सनातनः. सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये या श्लोकामधनं आपल्या भक्ताला असा आशीर्वाद दिला आहे की अनन्य भावाने शुद्ध श्रद्धेने जो कोण माझी भक्ती करेल त्याच्या जीवनाचं सारं सर्वस्व परिपूर्णतेकडे घेऊन जायची सर्व जबाबदारी माझी. आणि हाच अमोघ आशीर्वाद भगवान कृष्णांनंतर पाच हजार वर्षांनंतर परत एकदा अक्कलकोटमधनं श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिला आहे.
त्यांनी आपल्या सगळ्यांना अभय दिलेला आहे. अभय कसा दिला आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य स्वामींचं आपण अनेक वेळा ऐकलं असेल. मग अभय कशाचा दिला? भयमुक्त, चिंतामुक्त, आनंदी जीवन जगण्याचा एक राजमार्ग सांगितला आहे. आणि तो कोणता? स्वामी असं म्हणतात, जीवनामध्ये परिपूर्णता हवी असेल, अनन्य भक्ती करता यावी ही संधी हवी असेल तर उपासनेचा मार्ग निवडावा लागेल. अनन्य भक्ती म्हणजे काय? मनामध्ये किंतु परंतु नसलेली एकनिष्ठ भक्ती असायला हवी. आणि ती निर्माण करण्यासाठी स्वामींनी अतिप्राचीन ऋषींचा मार्ग पुन्हा एकदा अवलंबावा अशी आज्ञा केलेली आहे. त्यांच्यानंतर परमसद्गुरू श्री गजानन महाराजांनी वेदाधारित मूळ उपासना जगभरामध्ये प्रसारित व्हावी ही गुरु आज्ञा शिरसावंद्य मानली आहे. आणि मागच्या दीडशे वर्षांमध्ये ही अनन्य भक्ती, हा अमोघ अभयाचा आशीर्वाद साठहून अधिक देशांमध्ये आज जाऊन पोचलेला आहे. आज आपण इथे सनातन हिंदू संस्कृतीच्या एका आनंदोत्सवात सगळे सम्मिलित झालेलो आहोत. ही जी भारतीय अध्यात्माची पद्धत आहे ह्याच्याकडे स्वामींपासून परमसद्गुरूंपर्यंत सगळ्यांनी दिशानिर्देश करताना सांगितलेलं आहे की मूळ संस्कृती कुठली हे शोधून घ्या आणि त्याचा सत्कार करण्याची परंपरा पाळा. मूळ संस्कृती, भारतीय संस्कृती कुठली? वेदो ही अखिलो धर्ममूलम, वाड वडील गेले त्या मार्गाने जा असं स्वामी म्हणतात. मग वाड वडील म्हणजे कोण? तर जुने ऋषी महर्षी ज्या मार्गाने गेले त्या वेद मार्गाने जर तुम्ही जाल तर तुमच्या हृदयामध्ये अनन्य भाव उत्पन्न होईल. आणि आठवण कशाची करून द्यायची आहे की स्वामी असं म्हणतात की आम्हाला काय निर्माण करायचं आहे, आमच्या गुरुपरंपरेकडनं परंपरेकडनं काय अपेक्षा आहे की असा एक निर्भीड समाज उभा करा जो इतका सामर्थ्यवान असेल की प्रत्यक्ष समोर ईश्वर येऊन जरी उभे राहिले तरी त्यांना प्रश्न विचारेल, सांगा देवा तुमच्यासाठी काय करू म्हणून. असा भक्त जो भगवान कृष्णांनी अर्जुन अर्जुनासारखा उभा केला तसाच भक्त घरोघरी निर्माण व्हावा याच्यासाठी श्री स्वामींची ही परंपरा दीडशे वर्षांपासून काम करते आहे. आणि अपेक्षा काय आहे की असा एक खंबीर, सामर्थ्यवान, आत्मविश्वासी व्यक्ती निर्माण व्हावा, त्या व्यक्तीने एक परिवार निर्माण करावा आणि त्याचबरोबर अखिल मानव मात्रामध्ये एक समाज निर्माण व्हावा, तो या सनातन विचारसरणीला जीवनाचा आदर्श मानतो व त्याच्यावर जीवन उभं करून जीवन परिपूर्णतेकडे घेऊन जाऊ शकतो. असा एक भक्त, असा एक परिवार, असा एक समाज निर्माण व्हावा याच्यासाठी दीडशे वर्षांपासून ही परंपरा काम करते आहे. आणि त्याच्यासाठी मार्ग कोणता सांगितला त्यांनी की वेदो ही अखिलो धर्ममूलम, वेदांचा जो मूळ मार्ग तोच संस्कृतीचा मूळ मार्ग, तो कुठला? तो अग्नि उपासनेचा मार्ग.
मग मूळ अग्नि उपासना कोणती? जी लुप्तप्राय झालेली ती ही अग्नि उपासना म्हणजे हे अग्निहोत्र. अग्निहोत्र काय आहे? आपल्या ठाई असलेल्या ईश्वरी शक्तीचा उदय व्हावा व आपल्यामध्ये ईश्वरत्व निर्माण व्हावं ह्याचा हा मार्ग आहे. सनातन परंपरा कुठली? नराचा नारायण करणारी परंपरा, म्हणून ती सनातन आहे, ती अभेद्य आहे, ती अविनाशी आहे. कारण जोपर्यंत पृथ्वीवरती जीव राहील तोपर्यंत सनातन संस्कृती टिकून राहील असा आशीर्वाद ईश्वराने दिलेला आहे. आणि ती संस्कृतीचं मूळ काय आहे की ईश्वरवत व्यक्ती निर्माण व्हावा ही त्या संस्कृतीची मूळ दिशा आहे. आणि आपण ईश्वर अंश आहोत ह्याचा विसर आपल्याला पडला, म्हणून उपासनेपासून आपण दूर गेलो, म्हणून समाज, संस्कृती, धर्म स्खलित झालं आणि त्याचा पुदय पुन्हा एकदा उदय व्हावा ह्याच्यासाठी ही परंपरा गेले दीडशे वर्ष काम करते आहे. घर घर में जन जन में अग्निहोत्र व्हावं, प्रत्येक व्यक्ती विश्वभरामधला सामर्थ्यवान बनावा व सनातन संस्कृती विश्वभरामध्ये पुनःप्रस्थापित व्हावी ह्याच्यासाठी ही परंपरा काम करते आहे. मग आपण आत्ता अग्निहोत्र जे केलं ते काय केलं? सूर्यास्ताला अग्नीमध्ये समंतक जेव्हा आहुती आपण अर्पण करतो तेव्हा आपल्यामधली असली सुप्त ईश्वरी शक्ती जी आहे ती काही क्षणांकरता जागृत होते, ज्याला आपण कुंडलिनी म्हणतो. ती जी सुप्त ईश्वरी ऊर्जा आपल्या मूलाधारामध्ये स्थित आहे ती काही क्षणांसाठी, फ्रॅक्शन ऑफ अ सेकंडसाठी आपल्या षटचक्रांमधनं प्रवाहित होते आणि सहस्राला स्पर्श करून समाधीपर्यंत घेऊन जाऊन परत येते. त्यामुळे तुम्ही जे अग्निसम्मुख बसून जेव्हा समंत्रक आहुती देता आणि अग्नीमध्ये जेव्हा ध्यान करता तेव्हा क्षणार्धासाठी ईश्वरत्वाला स्पर्श करून येतो. आणि असं जेव्हा नित्य करत राहतो, जेव्हा हे सर्कल आपण पूर्ण करतो, सूर्योदय सूर्यास्ताचं नित्य चक्र आपल्या घरामध्ये प्रवाहित करतो, तेव्हा एक ऊर्जा चक्र आपल्या हृदयामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारामध्ये आपण प्रवाहित करतो. ते कुठलं ऊर्जा चक्र आहे? ते तेच ऊर्जा चक्र आहे जे भगवान श्री रामांना दिलं गेलं, भगवान श्री कृष्णाला मिळालं, जे भगवान कृष्णाने गीतेमधून अर्जुनाला सांगितलं. आज स्वामींची आणि महाराजांची इच्छा आहे की आज प्रत्येक घरामधनं सांगितलं जावं. आणि जी पाच हजार वर्षापूर्वीची सनातन परंपरा होती, एक प्राचीन ज्याला आपल्याला गौरव गर्व असलेला जो एक संस्कृतीचा गाभा होता, तो पुनरुज्जीवित व्हावा आणि प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंब आणि संपूर्ण समाज हा परत एकदा ऊर्जावान, ओजस्वी बनावा. आज काय परिस्थिती आहे मानव समाजामध्ये? आज कुठल्याही समाज संप्रदायाची आज आपण जरी बघितलं, कुठल्याही देशामध्ये जरी आपण गेलो, काय परिस्थिती आहे? गलित गात्र होऊन सगळा मानव समाज आज त्रस्त आहे. आजाराने त्रस्त, सामाजिक परंपरेने त्रस्त, कौटुंबिक समस्यांनी त्रस्त, स्ट्रेस, टेन्शन, कन्फ्युजन, सततचं काही ना काही चिंतन, अल्पायू, अशा अनेक समस्यांनी हा मानव समाज ग्रस्त आहे. तो का ग्रस्त आहे? कारण आपण मुलापासून दूर गेलो, सनातनापासून दूर गेलो. आज फक्त भारतामध्ये सनातनाचे अवशेष शिल्लक राहिले.
फक्त भारतीय फक्त समाज हा त्रस्त नाही, विश्वभराचा समाज त्रस्त आहे, संपूर्ण मानव समाज त्रस्त आहे आणि त्यांना देखील सनातनाची पुनर्प्रस्थापनेची अपेक्षा, आशा आहे. मग आपण जेव्हा आपल्या घरामध्ये नित्य अग्निहोत्र करतो तेव्हा काय करतो, तोच पाच हजार वर्षापूर्वीचा भारत जो भगवान कृष्णांच्या काळी उपस्थित होता तो पुन्हा निर्माण करण्याचं बीज रोपतोय. व्यक्ती ते परिवार, परिवार ते समाज, हे परिवर्तनाचं चक्र जे आहे ते आपण प्रवाहित करतोय. मग नित्य अग्निहोत्र केल्याने काय होतं? उपनिषदामध्ये एक वाक्य आलंय, नित्य अग्निहोत्र केल्याने काय होतं, असा सामर्थ्यवान व्यक्ती निर्माण होतो ज्याला स्वयंपूर्ण श्रद्धा, मेधा, यश, प्रज्ञा, विद्या, बुद्धी, श्रियम, बलम, आयुष्यम, तेज, आरोग्यम, देही मे हव्यवाहनोम. हव्यवाहना हे अग्नी तुझ्या सम्मुख बसून समंत्रक आहुती दिल्याने तू सहज आम्हाला काय देशील? श्रद्धा, मेधा, यश, प्रज्ञा, दीर्घायु, यश, कीर्ती, संपन्नता, सुबत्ता देशील. ते तर तू आम्हाला देशीलच, त्याही पलीकडे काय दे, आम्हाला देवत्व दे. अशी प्रार्थना अग्नीकडे आपण करतोय. त्यामुळे अग्निहोत्र काय आहे? ही ती प्राचीन उपासना आहे जी ऋषींनी आपल्या गुरुकुलांमधून शिकवली, जी अवतारांनी आपल्या शिष्यांना शिकवली, आणि आज तीच उपासना अक्कलकोटच्या परंपरेच्या माध्यमातून परमसद्गुरूंच्या कृपाआशीर्वादाने विश्वभरात पुन्हा प्रस्थापित केली जात आहे. मग आज आपण एवढ्या मोठ्या या आयोजनामध्ये सम्मिलित झालेलो आहोत आणि ते आज जेव्हा आपण अग्निहोत्र करतो तेव्हा क्षणार्धासाठी आपल्यातलं दिव्यत्व तर आपण अनुभवतोच आहोत, त्याचबरोबर एवढ्या मोठ्या संख्येने आपण जणू सतयुगालाच खेचून परत आणतोय. कलियुगाच्या अंधकारामध्ये सतयुगाची ही ज्योत प्रज्वलित व्हावी ही सद्गुरूंची अपेक्षा, आणि त्याच्यासाठी म्हणून अग्निहोत्र आपल्याला करायला तरी आग्रह धरलेला आहे. उपासना केल्याने काय होईल? अनन्य भक्ती निर्माण होईल. अनन्य भक्ती म्हणजे काय? निर्भीड एक आत्मविश्वास निर्माण होईल, स्वतःमधल्या तेजावरती विश्वास निर्माण होईल, सनातन परंपरांवरती विश्वास निर्माण होईल, आणि त्याच्यातनं काय प्राप्त होईल? नराचा नारायण निर्माण करता येईल आणि असं एक भविष्य, असा एक मानवी समाज उभा करता येईल जो खरोखरी हेवा वाटावा असा असेल. आणि हे प्रत्यक्ष सिद्ध आहे, हे वैज्ञानाधारित आहे, प्रत्यक्ष सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपण अनेक ह्याच्यामध्ये आपण रिसर्च प्रोजेक्ट प्रोजेक्ट्स घेतलेले आहेत, पेटंट्स घेतलेले आहेत अग्निहोत्रावरती, जे सिद्ध करतात की खरोखरी जे आपण सांगायला बघतोय ते याची देही याची डोळा सिद्ध करून दाखवता येत आहे. ही उपासना कशी आहे, ही अगम्य नाही आहे की होईल का असं नाही आहे, होत आहे हे दाखवून देता येत आहे. ते एक रिसर्च लॅबमध्ये पण दिसतंय, ते रिअल लाईफमध्ये टेस्ट करून बघता येत आहे, ते कृषीमध्ये तपासून बघता येतं, परिवारात तपासून बघता येतं, शाळांमधून तपासून बघितलं गेलं, हॉस्पिटलमधून अभ्यासून केलं गेलं. असं अनेक जे काही पॅरामीटर्स आहेत त्यावर सिद्ध करता आलेली ही स्वयंसिद्ध अशी उपासना आहे. हा सिद्धांत म्हणलेला आहे वेदांनी.
त्यामुळे आपण आज या उत्सवामध्ये सम्मिलित झालेलो आहोत. तर आज आजच्या दिवशी आपण आपल्या घरी इथून जाताना अग्निहोत्राचं जे काही एक संदेश घेऊन जायचा आहे, तो काय घेऊन जायचा आहे? आपल्या घरामध्ये सतयुग निर्माण करायचं आहे. कलियुगाचा अंत व्हावा व सतयुग घरोघरी निर्माण व्हावा त्याच्यासाठी म्हणून दिलेली ही उपासना आहे. मग शेवटी सनातन आहे तरी काय? आपण जर त्रस्तच आहोत, कारण सतत आपण जर चिंतेने ग्रस्त आहोत, तर कुठली परंपरा आहे ती? स्वतः जर सिद्ध नाही होऊ शकलो तर कुठला समाज निर्माण करणार होतो? आपलं जीवन नाही उभं करू शकलो, परिवाराचं जीवन नाही उभं करू शकलो, तर विश्व काय निर्माण करणार होतं? त्याच्यासाठी म्हणून घरोघरी अग्निहोत्र केलं जायला हवं. जेव्हा घरोघरी अग्निहोत्र होतं, महाराजांचं वाक्य आहे, जेव्हा जोपर्यंत घराघरामध्ये अग्निहोत्र होतं तोपर्यंत भारत अभेद्य होता. जेव्हा घरातलं अग्निहोत्र बंद केलं, आपण दास्यत्वात गेले होत म्हणून. आज भारताला पुनर्वैभवाकडे घेऊन जायचं असेल तर इतकंच करा, घरोघरी परत अग्निहोत्र सुरू करा, भारत हा विश्वगुरू होऊन जगाला सिद्ध करून दाखवेल. अशा एका अनोख्या या उपक्रमामध्ये आज अग्निहोत्राचा आपण इथं प्रत्यक्ष केलं आहे. आणि या माध्यमातून काय करतोय आपण? आपल्या हृदयस्थ नारायण जो आहे तो प्रगट करायला बघतोय आणि आपल्या स्वतःमधले व्यक्तिमत्वाचा विकास घडावा, त्या व्यक्तिमत्वाच्या आधारावरती आपला परिवार सक्षम उभा करता यावा व एक परिवाराबरोबर एक वैश-, वैश्विक समाज निर्माण करू हे ध्येय घेऊन बाहेर पडतोय आपण. आज आपल्या सगळ्या संयोजकांनी, आपण सगळ्यांनी एवढा हा भव्य कार्यक्रम इथं आयोजित केला आहे, त्याचा आशीर्वाद समजा जाताना अग्निहोत्राचा संदेश घरी घेऊन जा. आणि आजचा दिवस आपल्याला भाग्याचा आहे लक्षात ठेवा की आजपासून आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी कलियुगाचा अंत झाला, तर जीवनाचा अंत झाला, चिंतेचा अंत झाला, काळजीचा अंत झाला. त्या सगळ्या नकारात्मक विचारांचा इथे स्वाहा करा आणि अग्निहोत्राचा अग्नी, दिव्य अग्नी आपल्या घरी घेऊन जावा आणि तिथून नव्या एका युगाची स-, स-, सुरुवात करा. त्याच्यासाठी म्हणून ईश्वराने आपल्याला आज ही संधी दिलेली आहे. या सगळ्यांना आज इथं प्रेरणा दिली की आपण हा कार्यक्रम आयोजित करावा, आपल्या सगळ्यांना इथं येता यावं, इतका हा सगळा सोहळा आयोजित करावा. का कुठला हा विचार आहे? हा हिंदू सनातन संस्कृतीचा विचार. कोणता हा विचार? हा अग्निहोत्राचा विचार. तो काय विचार आहे की अनन्य भक्ती मी करेन, जर मी अनन्य भक्ती करू शकलो तर माझं योगक्षेम सर्वतोपरी जबाबदारी तुमची होते ईश्वरा म्हणून. जेव्हा मी रामाच्या कामावर आहे तेव्हा राम माझ्या कामावर आहे, जर मी माझ्या कामावर आहे तर राम काय करेल?
आणि याचा विसर आपल्याला पडला. आपण जणू स्वतःला दिशाहीन समजू लागलो, चिंतित समजू लागलो, सतत आपण काळजीने ग्रस्त समजू लागलो. आपण विसरून गेलो की आपण ईश्वरांश आहोत, की आपल्या हृदयस्थ जो नारायण आहे त्यांनीच ही सृष्टी निर्माण केली, तर आपण आपण जीवन उभं करू शकणार नाही काय? तर तो अनन्य भक्तीचा जो विषय आहे, तो जो आशीर्वाद आहे, तो भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी जो आशीर्वाद आहे तो सत्यामध्ये उतरून दाखवायचा असेल तर घरोघरी अग्निहोत्र करावं लागेल. मग आज आपण सगळे मिळून हा कार्यक्रम आयोजित करू, लोकांपर्यंत विषय नक्कीच घेऊन जाऊ. याचा अधिक आपण अभ्यास करा. जितकी काही आपल्यामध्ये कु-, विचार असेल, जितकं काही कुतूहल असेल, सगळ्या कस लावून याचा आपण अभ्यास करा अग्निहोत्राचा. ज्या दिवशी पटेल त्या दिवशी आपल्या घरी अग्निहोत्र सुरू करा. पण त्या दिवसानंतर मागे वळून बघ मात्र कधी बघायची आपल्याला काळजी पडणार नाही, कारण अग्नी हा आपल्याला उदयोन्मुख करतो, आपल्याला उत्तरोत्तर प्रगतीकडे घेऊन जातो. अग्नी ज्वाळा कधी खाली जात नाही, अग्नी नेहमी वरती प्रज्वलित, ऊर्ध्वगामी आहे अग्नी. पाणी खाली पडतं, अग्नी कधी खाली पडत नाही. तसं जेव्हा अग्नी आपल्या घरी प्र-, प्रज्वलित होतो तेव्हा आपल्याला जीवनाला आपल्या तो उत-, उत्कर्षाकडे घेऊन जातो. तसा हा पवित्र दिव्य अग्नी गुरुकृपेने आज आपल्याला परत लाभलेला आहे. आणि आजच्या या सोहळ्यामध्ये, आजच्या या महोत्सवामध्ये आपल्याला जणू अग्निहोत्राची दीक्षा मिळते असं आपण समजूया. आणि सगळ्या संयोजकांचे आपण आभार मानू की त्यांनी आम्हाला आज इथे संधी दिली, आपल्या सगळ्यांना संधी दिली की या दिव्याग्नीचं दर्शन आपल्याला इथे आज घडावं. आणि नित्य अग्निहोत्र आपल्या घरी सुरू करून आपला परिवार आणि एक दिवशी संपूर्ण मानव समाज सनातनाच्या छायेमध्ये सतयुगाकडे आपण घेऊन जाऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करू. नमस्कार.
धन्यवाद. आपल्या सर्वांतर्फे मी डॉक्टर पुरुषोत्तमजी यांचे आभार मानतो की त्यांनी आज वेळात वेळ काढून त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं येऊन या ठिकाणी आपल्याला अग्निहोत्राबद्दल आणि सनातन धर्माबद्दल मार्गदर्शन केलं. पुन्हा एकदा आभार. टाळ्यांच्या जोरदार गजरामध्ये आपण त्यांचा आभार मानू.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.